महोदय, आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्याही कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे. एकवीसशेचा जो निर्णय आहे तो योग्य वेळी महायुतीचं सरकार घेईलच. पण माजी अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सर्व सदस्यांना सांगायचंय की एकही पात्र लाभार्थी महिलांवर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्याच्यावर आमचा विभाग किंवा हे महायुतीचं सरकार कधीही अन्याय होऊ देणार नाही, असंच मला आपल्या माध्यमातून सर्व सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगायचंय. अंगणवाडीच्या इमारतींच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या, त्याची नोंद सुद्धा विभागाने घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे किंवा ज्या दुरुस्तीसाठी लागणारा जो निधी आहे तो सुद्धा आम्ही त्यानिमित्ताने उपलब्ध करून देऊ. अनाथ बालकांच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या आणि ती प्रक्रिया सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही त्या ठिकाणी नियमानुसार निकषानुसार ज्या काही उपाययोजना असतील त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विभाग करणार आहे. सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विभागाला सूचना दिल्या. आरोग्य विभागासोबत त्या संदर्भातला योग्य तो समन्वय साधून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भातला सुद्धा एक अधिकाधिक चांगला आणि उपयुक्त असा उपक्रम हा पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने राबवू. पिंक रिक्षा राब योजना राबवण्याच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या, त्या सुद्धा सूचना विभागाने आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या सूचनांच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती आहे ते सन्मान्य सदस्यांना वेळोवेळी देण्यात येईल. कुपोषणाच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. खरं तर विभाग म्हणून आम्ही जे काही अकरा जिल्हे आहेत जिथं अधिकाधिक कुपोषण त्या ठिकाणी किंवा ॲनिमियाचं प्रमाण त्या ठिकाणी जाणवतं त्याच्यामध्ये एक स्पेशल कार्यक्रम, एक विशेष उपक्रम राबवण्याचं सुद्धा आम्ही लवकरात लवकरच हाती घेणार आहोत. त्यामुळे ज्या गरोदर माता आहेत आणि कुपोषित बालकं आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक उपाययोजना ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने घेऊ. स्मार्ट अंगणवाडीच्या संदर्भातल्या काही त्या ठिकाणी सूचना आल्या, काही इलेक्ट्रिफिकेशनच्या सूचना आल्या, त्यामुळे जे काही प्रस्ताव आम्हाला सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त होतील त्या स्मार्ट अंगणवाड्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती पावलं उचलली जातील. बाल संगोपन योजना, त्यामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी तिथल्या काही आपल्या मतदारसंघातील काही लाभार्थ्यांच्या संदर्भातली जी काही सूचना दिलेली आहे ती जर त्यांनी आमच्याकडे विभाग म्हणजे त्यांच्या मतदारसंघातील कुठल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाहीये ही सुद्धा जर आमच्याकडे यादी त्यांच्याकडून प्राप्त झाली तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ जर अद्याप मिळाला नसेल तो सुद्धा त्वरित उपलब्ध करून दिला जाईल. बचत गट सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ग्रामविकास विभाग असेल ज्यांच्याकडे उमियाद अभियान आहे, महिला व बाल विकास विभाग असेल ज्यांच्याकडे आमच्याकडे माविमच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम केलं जातं. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम हे निश्चितपणाने करणार आहोत. काही सदस्यांनी आपल्या इथल्या भिक्षेकरी गृहांचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याला त्याच्यासाठी सुद्धा दुरुस्तीसाठी लागणारा निधी प्रस्ताव प्राप्त झाल्यास विभागाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. जी अंगणवाडी सेविका जिच्यासोबत एक निषेधार्ह घटना त्या ठिकाणी घडली, त्यामुळे त्यांना सुद्धा शासनाच्या आणि विभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला सुद्धा काय आपल्याला आर्थिक आणि त्याचबरोबर काय आधार देता येईल, त्यामुळे तो सुद्धा आम्ही त्या संदर्भातली चौकशी करून उपलब्ध करून देऊ. आज अध्यक्ष महोदय या व्यतिरिक्त विविध प्रश्न किंवा मागण्या ज्या ठिकाणी मांडल्या गेल्या त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभाग या सर्व ज्या काही लाडक्या बहिणी असतील किंवा अंगणवाडी असतील किंवा इतर जे महिला बाल विकास अंतर्गत घटक असतील हे सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करेल. मला आणखीन एक माहिती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय द्यायची आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन या महायुतीच्या सरकारनी आचारसंहिता लागण्याच्या आधी विधानसभेच्या पूर्वी म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी आपण ती मानधनाची वाढ दिलेली आहे आणि जवळपास पाच हजारची मानधन वाढ आजपर्यंत सर्वात मोठी मानधन वाढ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळालेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. मी महिला व बाल विकास विभागाच्या सभा सभागृहात सादर केलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक एक्स एक खालील बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ते बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील रुपये अकरा हजार फक्त इतक्या रकमेच्या लाक्षणिक पूरक मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्या मार्फत सभागृहाला विनंती करत आहे.
लाडक्या बहिणींसाठी वेळोवेळी नवीन निर्णय घेतले जातात आणि त्या संबंधीचा व्हिडिओ आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आणत असतो आणि त्या संबंधीचा अजून एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. aditi tatkare यांनी सुद्धा या व्हिडिओच्या अंतर्गत संपूर्ण माहिती सांगितली आहे. त्यासोबतच जुलै महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो देखील आता मंजूर झालेला आहे आणि त्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. आपण आधी सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये संपूर्ण डिटेल हे दिलेली आहे. ज्या बहिणींना जून महिन्याचा लाभ भेटलेला नव्हता त्यांना काय करायचं याची जी अपडेट आहे ती सुद्धा सांगितलेली होती. तुम्ही जर ती माहिती पूर्ण ऐकलेली असेल आणि तुमचं जर सोल्युशन तुम्हाला भेटलेलं असेल तर जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता असे दोन हप्ते तुमच्या खात्यावरती मिळणार आहेत आणि त्याची तारीखसुद्धा आता जाहीर झालेली आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत तुमची kyc केली नसेल तर नक्की ती kyc करून घ्या आणि कुठल्या कारणाने तुमच्या खात्यावरती पैसे मिळाले नाही आहे हे कारण लवकरात लवकर तुम्ही शोधून घ्या. त्यानंतरच तुमच्या खात्यावरती जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न एकवीसशे रुपयाचा, तो देखील लवकरात लवकर या संबंधीचा निर्णय आहे तो घेतला जाणार आहे, कारण जुलै महिन्याची पुरवणी मागणी ही झालेली आहे आणि त्यामध्ये जो निधी आहे तो वाढवून भेटलेला आहे. त्यामुळे आता तुमचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे त्यावरती देखील निर्णय हा होणार आहे.
सोबतच काही बहिणींची अशी कमेंट येत होते की अजूनपर्यंत आम्ही जे फॉर्म आहे ते भरलेले नाही आहे, कारण जे महिला होत्या त्यांचं वय कमी होतं आणि त्यांच्या कारणाने किंवा त्यांचे जे कोणते डॉक्युमेंट आहे ते कमी असल्याने त्यांनी अजूनपर्यंत फॉर्म हे भरलेले नव्हते. तर नवीन पद्धतीने फॉर्म हे भरायला सुरुवात होणार का, तर याबद्दलची अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. कारण विधानसभामध्ये जेव्हा अधिवेशन भरलं त्यावेळेला सुद्धा असे मुद्दे मांडण्यात आलेले होते आणि न्यूज चॅनलमध्ये सुद्धा ही बातमी व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींचे जे लाभ आहे त्यांना मिळालेले नाही आहे, कारण ज्या बहिणींना अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाही आहे ते आता पात्र झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी ही मुदत वाढू शकते का, तर याबद्दल सरकारने कुठलीही अपडेट अजूनपर्यंत दिलेली नाही आहे. परंतु ज्या वेळेला ही अपडेट येईल त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपण सुद्धा लवकरात लवकर आणणार आहे. सोबतच बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. जर तुम्ही घरकुल योजनेचा अजूनपर्यंत लाभ घेतलेला नव्हता तर त्याची सर्वेची तारीख आता वाढलेली आहे. ज्या बहिणींनी अजूनपर्यंत हा सर्वे केलेला नाही आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, कारण जी तारीख होती ती संपलेली होती आणि सरकारमार्फत आता ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी योजनेचा लाभ त्यांना घेता येणार आहे. सोबतच तुम्हाला घरावरती सोलर पॅनल हे मिळणार आहेत आणि जे घरकुल असणार आहे ते महिलांच्या नावाने आता तुम्हाला भेटणार आहेत. त्यासोबत तुम्हाला जी सबसिडी आहे ती गॅस सिलेंडरवरती सबसिडीसुद्धा मिळत असते. जर तुम्ही महिला असाल आणि जे तुमच्या घरामध्ये एखादा पुरुष असेल त्याच्या नावावरती सिलेंडर असेल, जर ते तुमच्या नावावरती तुम्ही केलं तर, तर तुमच्या खात्यावरती जी सबसिडी आहे ते तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी तुमचं जे सिलेंडर असणार आहे ते तुम्हाला आधी बुक करावं लागणार आहे, नंतर जे योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा केले जातात. जर तुम्ही त्याची kyc केली नसेल तर ती kyc सुद्धा तुम्ही करून घ्या आणि सिलेंडर जर तुमच्या पतीच्या नावाने किंवा घरातल्या कुठल्याही पुरुषाच्या नावाने असेल तर ते महिलांच्या नावाने म्हणजे तुमच्या नावाने तुम्ही करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला ही सबसिडी तुमच्या खात्यावरती मिळणार आहे.